चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातल्या खानगाव येथे वाघाच्या हल्ल्यात युवा शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. चौतीस वर्षीय श्रावण खोब्रागडे स्वतःच्या शेतात पीक आणि जनावरं देखभालीसाठी गेला होता. रात्री उशिरा तो शौचास नाल्यानजीक गेला असता वाघाने त्याच्यावर झडप घातली. सकाळी श्रावण घरी न परतल्याने ग्रामस्थांनी शोध सुरू केला. या भागात वाघाच्या दहशतीने नागरिक संतप्त झाले आहेत. वारसाला नोकरी, जंगलाला कुंपण आणि बफर भागातील निमढेला सफारी प्रवेशद्वार कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी त्यांनी केली आहे. वन आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून परिस्थितीवर मार्ग काढला जात आहे.
तुम्ही पैसे घेता, आमच्या जीव घाला काय आज पोरं जवान पोरगा नेला. तुम्ही घरी मटण खाता, आम्हाला दुखावणी आहे. हे दुःखाचा आमच्या प्रसंग आहे.
पगार भेटते म्हणजे दाबत्या पाया जगती यायच्या.
तुम्ही सेफ राहता साहेब, पैसे घेता एक एक लाख रुपये. आज मेंगणीचं रूप घेता, उद्या बा- जंगलामध्ये गेल्यानंतर आम्हाला तुम्ही तुम्ही सांगता का?